Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
युवा जागृती मंचच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या अठ्ठावीस जणांच्या स्पर्धकांपैकी प्रथम क्रमांक विद्या परमेश्वर कुंभार, द्वितीय क्रमांक अश्विनी राजकुमार नागणसुरे, तृतीय क्रमांक छाया महादेव कुंभार यांनी पटकावला. या सर्व विजेत्या स्पर्धकांना युवा जागृती मंच आणि समस्त ग्रामस्थांकडून अभिनंदन करण्यात आले. विजेत्या स्पर्धकांना प्रथम पैठणी साडी, द्वितीय कांचीवरम साडी, तृतीय नथनी तर सहभागी सर्व स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या.
दोन. जोरदार टाळ्या वाजवा. किती महत्वाकांक्षा यांनी बाळगली की मी जिंकणार म्हणून. हा, काय हरकत नाहीये. आपण आहेतच महाराष्ट्राच्या मातीतल्या रणरागिणी. अहो, याच महाराष्ट्राच्या मातीत हिरकणीने जन्म घेतला, याच महाराष्ट्राच्या मातीत आमच्या राजमाता आऊसाहेबांनी जन्म घेतला आणि त्याच महाराष्ट्राच्या मातीच्या वारसदार म्हणून घेणार आम्ही अंबे कुछ कम नाही ही उर्मी उराशी बाळगून खेळण्यासाठी या दहा जणी तयार आहेत. एकदा जोरदार टाळ्यांमध्ये आपण प्रोत्साहन देऊयात. आणि.